माझे नाव समर्थ मनीषा राजेश माने, वर्ग पाचवा. माझ्या शाळेचे नाव महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय, उमरखेड. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग, श्रोते, वक्ते आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माँसाहेब जिजाऊंच्या चरणी नतमस्तक ठेवून मी विषय मांडतो, मोबाईलचे फायदे आणि दुष्परिणाम. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईल हा आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग बनला आहे. त्याचे फायदे आणि दुष्परिणाम दोन्ही बाजू आहेत. मोबाईलचा सर्वात मोठा फायदा म्हणजे मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला सहजतेने जगातील कुठल्याही व्यक्तीशी संपर्क साधता येते. इंटरनेटचा वापर करून आपण जगभरातील माहिती सहजतेने मिळवू शकतो. विविध ॲप्सच्या माध्यमातून ऑनलाईन शिक्षण घेणे, ऑनलाईन खरेदी करणे आणि बँकिंग सेवा वापरणे या सर्व गोष्टी शक्य झाल्या आहेत. यामुळे वेळ आणि श्रम दोन्हीची बचत होते. तथापि मोबाईलचे दुष्परिणाम देखील आहेत. मोबाईलच्या अतिवापरामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतात. जास्त वेळ स्क्रीनकडे पाहणे डोळ्यांना हानिकारक आहे. त्यामुळे डोळ्याची दृष्टी कमी होऊ शकते. याशिवाय मोबाईलच्या अतिवापरामुळे मानसिक ताण वाढू शकतो आणि झोपेचा त्रास होऊ शकतो. मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांचा अभ्यासावर परिणाम होत आहे. पहिली मुलं थोर पुरुषांची पुस्तके वाचून माहिती मिळवायची, पण आजची मुलं ती माहिती मोबाईलवर घेत आहेत. पहिली मुलं मैदानी खेळ खेळायचे, ते खेळल्यामुळे त्यांना सदृढ आणि ताकदवान बनायचे, पण आजची मुलं मोबाईलवर गेम खेळण्यात जास्त इंटरेस्ट घेत आहेत. पहिली मुलं आजीच्या तोंडून गोष्टी ऐकायची, त्यामध्ये त्यांना बोध घेण्यासारखं होतं, पण आजची मुलं त्या गोष्टी मोबाईलवर पाहत आहेत. जीवन जगताना संस्कार आणि मूल्य फार गरजेचं आहे आणि आईच्या हातून जेवताना जो संवाद व्हायचा तो संवाद आज नष्ट झालाय, कारण काही मुलांना तर जेवताना देखील मोबाईल लागतोय. एवढंच नव्हे तर पाळण्यातलं झोपलेलं बाळ देखील मोबाईलशिवाय झोपी जात नसेल तर आता आपल्याला जागी व्हायला हवं. मोबाईलशिवाय एकही दिवस चांगला आहे किंवा वाईट असे म्हणता येत नाही, पण मोबाईलचा योग्यरीत्या वापर करणे हे आपल्याच हातात आहे. कारण नसतानाही स्क्रीनकडे जाणारा हात आणि डोळे थोपवून हे आपल्याच हातात आहे. शेवटचं इतकेच सांगेल की जिंदगी बहुत खूबसूरत है यारो, उसे सही तरीके से जी लो यारो. दूर करो मोबाइल को, हर बात को जी लो यारो, हर बात को जी लो यारो. एवढे बोलून मी माझे थांबतो. धन्यवाद.
एक मिनिट थांबा. खरंच खूपच सुंदर असं शुद्ध मराठीमध्ये एकदम सुंदर असे विचार या चिमुकल्यानं या ठिकाणी आपले मांडलेले आहेत RD सरांनी.